ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जनतेने खबरदारी घेतल्यास अनेक गुन्ह्यांना आळा बसतो. जक्कन्नावर इंगळी येथे गुन्हेगारी प्रतिबंध महिना कार्यक्रम. जनतेने जागृतपणे व खबरदारी घेतल्यास अनेक गुन्ह्यांना आळा बसू शकतो, असे अंकली पोलीस ठाण्याचे PSI KB जक्कन्नावर म्हणाले. चिकोडी तालुक्यातील इंगळी येथे ग्रामपंचायत इंगळी, इंगळी हायस्कूल इंगळी, जिल्हा पोलीस अंकली पोलीस स्टेशन यांच्या वतीनं आयोजित गुन्हेगारी प्रतिबंध महिना कार्यक्रम ते बोलत होते.
ते म्हणाले की इंटरनेट व्यवसायामुळे ऑनलाईन सायबर गुन्ह्यामध्ये वाढ होत आहे. सुशिक्षित लोक आणि पदवीधर लोक अतिबुद्धीला बळी पडत आहेत. ही शोकांतिका आहे. पालकांनी मुलांना मोबाईल देऊ नये. अपरिहार्यपणे दिला असल्यास त्यांच्या मोबाईलवर लक्ष ठेवलं पाहिजे. त्यांच्या संपर्काविषयी माहिती असावी. मुलांच्या हालचालीवर बारकाईने लक्ष ठेवलं पाहिजे. अन्यथा एक दिवस तुम्हाला पश्चाताप करावा लागेल. मग वेळ निघून जाईल, त्यावेळी काही करता येणार नाही, असं त्यांनी पालकांना बजावले. यावेळी मुख्याध्यापक अशोक होनमाणे, सुभाष खोत, सदाशिव मिर्जी, आप्पासाहेब सौंदलगे, भूपाल पणदे, शिवाजी शिंदे, जिन्नू पणदे, हायस्कूलच्या शिक्षक जयपाल संगमे, नामदेव रायमाने, एकनाथ जाधव, रमेश नाईक, सुरेश जाधव, मलप्रभा पाटील, बसवराज दानरेड्डी आदी उपस्थित होते. शालेय विद्यार्थी, पालक आदी उपस्थित होते. अजित खाडे यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी राजू कोळी, इंगळी.